Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे अष्टविनायक गणेश मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन संपन्न. ऑटो संघटनेचा सर्वधर्म समभाव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक. अध्यक्ष बाळू उपलंचीवार यांचे नेतृत्वात दिला सामाजिक व संघटनात्मक एकतेचा परिचय. सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते एकजुटीने बाप्पाच्या चरणी. मुख्यमंत्री सहायता निधी धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व ऑटोरिक्षा असोसिएशन अष्टविनायक गणेश मंडळाच्या वतीने आज दिनांक तीन रोज बुधवारला स्थानिक नवीन बसस्थानक परिसरातील ऑटो स्टँड येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा ते तीन या वेळात सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य सेवेचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांच्या शुभहस्ते पार पडले. प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा शहर अध्यक्ष सुनील नामोजवार, माजी उपाध्यक्ष प्रफुल्ल चटकी, ऑटो संघटनेचे अध्यक्ष बाळू उपलंचीवार आदी मान्यवर उपस्थितीत होते. या शिबिरात विविध आजारावर तपासण्या व औषधोपचार करण्यात आले. तालुका वैद्यकीय कार्यालयमार्फत अनुभवी डॉक्टर व त्यांची टीम यांनी विशेष योगदान दिले. अनेक स्त्री पुरुषांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आरोग्य सेवेचा लाभ घेतला. ऑटोरिक्षा असोसिएशनचे अध्यक्ष बाळू उपलंचीवार, उपाध्यक्ष सनमोहन केशवन, यशस्वी सहारे, राजू बालपप्पा, प्रकाश मेंढे, रमेश पाटील, राहुल रामटेके, अझहर शेख, सरफराज पठाण, संजय शेंडे, गणेश गजलेकर, शशी कवाडे आदींनी या आरोग्य सेवेच्या यशस्वी आयोजनात विशेष योगदान दिले. याप्रसंगी शहर अध्यक्ष सुनील नामोजवार यांनी हे अष्टविनायक गणेश मंडळ सर्वधर्म समभावाचे प्रतीक असून हिंदू, बौद्ध, मुस्लिम व इतरही संस्कृती व विविध उत्सव साजर करणार व सर्व जाती धर्मात एकता निर्माण करणार मंडळ असल्याचे सांगितले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
भाव तत्व पाळल्या जाते. ती बौद्ध जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची जयंती असो की कोणत्याही प्रकारचा उत्सव असो, हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, सिखाई असो, या सर्वांना समर्पित अशी ही संघटना जी आहे आणि त्याचे अध्यक्ष जे बाळूभाऊ उपलंचीवार आहेत त्यांच्या प्रेरणेखाली, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि इथल्या सर्व नागरिकांच्या सहकार्याने हा उत्सव या ठिकाणी पार पडतो. Updateइंडियाtv आज अष्टविनायक गणेश मंडळ या ठिकाणी जे ऑटो संघटना आहे तिथे पोहोचलेलं आहे. आपल्या समेत आहे या भद्रावती शहराचे शहर अध्यक्ष, भाजपाचे शहर अध्यक्ष श्री सुनीलजी नामोजवार. तर या अष्टविनायकाची जी परंपरा आहे किंवा गणेश मंडळाची परंपरा आहे किंवा यामागे ज्या आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्यामागची भूमिका स्पष्ट करावी.
भद्रावती शहरातील ऑटो असोसिएशनच्या वतीने अष्टविनायक गणेश मंडळ या नावाने या ठिकाणी दरवर्षी गणेशाची स्थापना या ठिकाणी केली जाते आणि त्या माध्यमातून सामाजिक उपक्रम या ऑटो असोसिएशनच्या वतीनं नेहमीच राबवले जातात. हे मंडळ, हे असोसिएशन जे आहे हे सर्व धर्म समभाव या पद्धतीने चालणारं मंडळ आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा ईदचा कार्यक्रम असो किंवा कुठल्याही धर्मियांचे कार्यक्रम असो, ते धर्मियांचे कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. हे भद्रावतीकरांचं एक चांगलं एक काम या असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी केले जाते. आमच्या या मंडळाचे, या असोसिएशनचे अध्यक्ष बाळूभाऊ पुलंचीवार, सन्मान भैया प्रकाशभाऊ मेंढे आणि इतर सर्व त्यांची टीम या ठिकाणी सातत्यानं भद्रावती शहरातील विकास कामामध्ये सुद्धा, म्हणजे ज्या ठिकाणी आंदोलन करायचं काम असेल किंवा एखाद्या ठिकाणी मोर्चा काढायचं काम असेल, त्या प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये हे ऑटो असोसिएशन जे आहे ते सक्रिय सहभागाने या ठिकाणी उपस्थित असतात आणि म्हणून मी त्यांच्या या सर्व कामामध्ये त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी आज या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम भद्रावती शहरामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासनाने घोषणा केली.